मी इथनं जायची माझी इच्छा होय नाही, पण मला पुढं पण जायचं आहे. मला पर वैष्णवदेवी गाठायची, त्यामुळं मला इथनं निघावं लागणार आहे. तर त्यासाठी मी गाडीपाशी येऊन बसलो. पंक्चर केलं आईच्या गावात, पंक्चर केलं, पंक्चर. जवळपास मी 25 किलोमीटर, 27 किलोमीटर आलो आहे प्रयागराजपासून आणि गाडी चालूच होय नाही. आता तुमच्यासमोर भाऊ पडले, त्यांना उचलाय गेला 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 भाऊ गेला, सर पडले. लगा नाही ना सर आपको? मित्रांनो, बोटिंग बघा किती मस्त दिसती होय ना, बोटीच बोटी दिसते सगळ्या. माझी पण मंदाकिनी नदीच्या काठी वसलेलं चित्रकूट हे गाव. जय श्रीराम.
जय श्रीराम.
Okay okay, thank you. मोठा स्टॅच्यू आहे पवनपुत्र हनुमान, बजरंगबली की जय. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे <clears throat> 4 February. तर 4 फेब्रुवारीला <clears throat> hall सगळा खाली, लोकच नव्हते. मॅक्स टू मॅक्स अर्धे लोक असतील फक्त, अर्ध्याच्या वरती नव्हते कोण. तर चला ब्रश वगैरे करतो आणि आज मी फायनली जायचा विचार करतो इथनं. बघूया कसं होतंय. इथनं चित्रकूटच्या दिशेने जाणार आहे. चित्रकूट आहे ना, मी चित्रकूटच्या तिथंच आज कुठं तरी थांबणार, पेट्रोल पंप वगैरे. तिथनं मी ह्याला जाणार आहे आपला काशीला. काशीहून परत तिथे येईल, नाही तर अयोध्याला जाईल डायरेक्ट. चलो बघूया. आता लय कम्फर्ट झोनमध्ये राहिलो, आता पेट्रोल पंप वगैरे टेंट लावायला लागेल. बघूया कसं होतंय. मित्रांनो, <coughs> बॅक साईडला आलंय, चांगलं ऊन येतंय. आता 8 वाजल्यात, ते 120 किलोमीटर आहे. 10 वाजता निघलं, 11 वाजता निघलं ते पोचल 2 वाजेपर्यंत. 2 ते 4 वाजेपर्यंत काय पाहिजे ते पाहता येईल, नाही तर एक तिथं मुक्काम करता येईल पेट्रोल पंपावर आणि परत दुसऱ्या दिवशी राहिलेले काय पॉईंट आहेत ते पाहता येईल. तर चला आता सगळं आवरल्यानंतरच व्हिडिओ काढतो.
फायनली निघालोय आता, सगळं सामान वगैरे अडकवलंय आणि निघतोय. तर ही कॅन्ड भरून घ्यायचं आणि बाटली भरून घ्यायची, म्हणजे 6 लिटर फिल्टरचं पाणी घेतलं. उद्यापर्यंत काही टेन्शन नाही. चला जाऊ तर वाटा नाही मला, पण निघतोय आता मी. चला बाय बाय. तर मित्रांनो, हे सर होते ते इथं रजिस्ट्रेशन करायला असतात. तर क्या बोलोगे सर?
वही बोलेंगे कि भाई हमें लोगों को यहाँ आते हैं तो हम उनकी बहुत ही सेवा करते हैं और उन्हें रहने और सोने के लिए खाट, कंबल, मतलब सर्दी से बचाने का पूरी व्यवस्था करते हैं. आप लोग भी आइए, ठीक है, और आप सभी का हम पूरी तरह से सेवा करेंगे. इससे हमारी आत्मा को बड़ी शांति और सुकून मिलता है. बस और क्या बोले.
ओके ओके, चला मित्रांनो, चल जाऊया. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे प्रयागराजमध्ये आणि मी आज प्रयागराजला फायनली सोडून चाललोय. तर 10 दिवस थांबलो मी. माझं प्लॅन कसं होतं, 24ला आलो होतं, 30ला मौनी अमावस्या करूनच जायचं होतं, पण मला इथं इतकं भारी वाटलं ना, तर मी अजून 5 दिवस राहिलो. तर मी जेवढे आहे जेवढे पॉईंट आहेत तेवढे सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. ते सगळे इंस्टाग्रामवर नाही आले, पण सगळे यूट्यूबवर सगळे आहेत व्हिडिओमध्ये, तर कुणाला वाटलं तर ते जाऊन पाहू शकताय. आणि मी इथनं जायची माझी इच्छा होय नाही, पण मला पुढं पण जायचे, मला फार वैष्णवदेवी गाठायची, त्यामुळं मला इथनं निघावं लागणार. तर मी आज चित्रकूटला चाललोय, जिथं श्रीरामांनी राम लक्ष्मण आणि सीतांनी जिथं वनवास काटला जवळपास 10 ते 11 वर्ष तिथं थांबलोय. आपल्या गाडीवर सामान सगळं लोड झालंय आणि निघालोय. मी कदाचित रिटर्न पण येऊ शकतोय. मी इथनं चित्रकूटला जाईल, काशीला जाईल, काशीहून परत इथे 1-2 दिवसासाठी येऊ शकतोय. जर माझं मन वाटलं मनाला तर येऊ शकतोय. तुम्हाला काय नाही करायचं, फक्त तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहित जायचे. तुम्हाला सगळ्या म्हणजे चित्रकूट वगैरे वगैरे जिथं जिथं तुम्ही जाऊ नाही शकत त्या सगळ्या गोष्टी तुमचा भाऊ तुम्हाला दाखवणार आहे. तर भावाला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. तर खरंच खूप मला असं मनातनं कसं तरी वाटतंय की इथनं जायला. की मी 10 दिवस इथं राहिलो होतो या जनाश्रयगृहामध्ये. तर सगळे माणसं इथं जे काम करतात ते अजून माझे प्रत्येक राज्यातले रोज नवीन शेजारी येत होते मला, जे बेडवर राहत होते प्रत्येक ओडिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, तेलंगणा, तमिळनाडू, सगळीकडची लोक माझ्या शेजारी शेजारी होती. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता फायनली ह्याच्यातनं निघतोय प्रयागराजमधनं. तर हे सर मिले पुलिस में, यूपी पुलिस में. सर क्या बोलोगे मेरे बारे में?
बहुत अच्छा आपका स्वभाव, इतना बहुत प्रयास किया और बहुत अच्छा लगा यहाँ पर।
आपने कहाँ से आए हैं?
मैं महाराष्ट्र से आया हूँ, पुणे से.
आपको आके कैसा लगा?
मेरे को तो बहुत बढ़िया लगा. मैं 5 ही दिन रहने वाला था, मैं 30 तारीख तक रहने वाला था, तो मेरे को इतना बड़ा बढ़िया लगा कि मैं ज़्यादा दिन रह गया, ऐसा हुआ. तो आप क्या कहोगे लोगों को कि मेले में आना चाहिए या नहीं महाकुंभ में?
आना चाहिए.
मेले में तो अब आना चाहिए क्योंकि भीड़ भीड़ नहीं हो गई है और लोगों को आना चाहिए.
भीड़ इतनी
आना चाहिए. और वो उस दिन क्या गलती से हो गया, उस वजह से लोग डर रहे हमारे इधर के, मेरे को बहुत फोन करके बोल.
अब डरने की बात नहीं है और भीड़ जो है कंट्रोल हो गई है।
कोई सी डरने वाली बात नहीं।
अब जो भी आना चाहता है आ सकता है।
तर चला मित्रांनो, तुम्ही पण या. ये मौका दोबारा नहीं आएगा.
हाँ, वो तो है, मतलब सभी को आना चाहिए.
आना चाहिए. तर चलो, बाय बाय. आपसे मिलके बहुत बढ़िया लगा सर. चलो मित्रांनो, तो खूप दिवसांनी त्याला कॅमेरा लावलाय हेल्मेटला, तर कसं रेकॉर्डिंग येतंय दिसतंय मला दिसा नाही आता सध्या. आता मी निघालोय चित्रकूटच्या दिशेने. तर आता आपला जी जर्नी होती इथली ती आता इथंच संपली. म्हणजे इथनं आपण नवीन प्रयागराजला आपलं जे होतं फिरायचं ते सगळं फिरलंय आपण आणि आता आपण निघालोय चित्रकूटच्या दिशेने. 28 नंबरचं पूल बंद आहे, तर आपल्याला जायचंय 29 नंबरच्या पुलावनं. तर बंद करतो मी, लय कंटेंट होतंय. हे भाऊ पडले, त्यांना उचलाय गेला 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 भाऊ गेला, सर पडले. लगा नहीं ना सर आपको? लगा क्या? बच गए ना? अच्छा हुआ बच गए.
लेडीज आ गई तो मारे बालों में सटक गया।
हाँ, बालू में सटक गया क्या? सर उस तरफ नहीं जा सकते क्या बाइक लेके?
इधर से जा सकते हैं रोड पर।
रोड से क्या? मेरे को चित्रकूट जाना है तो अभी कैसे जाए?
आप एक काम करिए, चित्रकूट जाना है तो आप सीधा नैनी वाला रास्ता पकड़, चौराहा है आगे, चौराहा है, चौराहे से आप सीधा जाएंगे नैनी वाला रास्ता,
हाँ हाँ हाँ, ओके ओके. मैप में डालो क्या चित्रकूट तो भी पर?
नैनी वाले रास्ते में सीधे चित्रकूट वाला रास्ता।
ओके. ये लोग जा रहे हैं अभी, इनको छोड़ रहे हैं क्या उधर?
वो तो जा रहे हैं, वापस आ जाएंगे रोड।
ओके
जाइए चित्रकूट वाला यही वाला रास्ता।
Okay okay. मेरे को तो चित्रकूट जाना था. मित्रांनो, तो सोमेश्वर घाट रोडला आलोय. तर तिथं काय आहे, तो आपला दाल खिचडी मला इथली आवडती. तर भंडारा चालू आहे का पाहिलं आलोय मी. भंडारा चालू असला तर डाळ खिचडी खायला, नाही तर निघायला जायच्या अगोदर एकदा शेवटच्या वेळेस डाळ खिचडी खायला. आहे चालू बहुतेक, जातो मी आता.
ये आने वाला है, आने वाला है.
घेतली, आता चाललोय गाडीकडे. चलो, बाय बाय. मित्रांनो, जे नॉन पार्किंग मध्ये लावली गाडी त्यांची हवा सोडायचं काम चालू आहे, पाहू शकता इथं. मी माझं त्यासाठी मी गाडीपाशी येऊन बसलो. पंक्चर केलं आईच्या गावात, पंक्चर केलं पंक्चर. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आता प्रयागराजमध्ये आणि मी इथं गाडी पार्किंगला लावून ही भंडारा खात होतो. मी माझ्या गाडीवरच होतो. इथं जेवढ्या गाड्या लागल्यात ना, अशी मोठी पिन असते ना, ती पिन डायरेक्ट पोलीसवाले खाच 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 सगळ्या गाड्या पंक्चर केल्या, सगळ्या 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 नॉन पार्किंगमध्ये. तुम्ही पण प्रयागराजला तुमची गाडी घेऊन येत असाल तर आपलं गाडीची जरा व्यवस्थित आपल्यासोबतच ठेवा. नाही तर मी तर काय करतो बाबा, मी आज निघालोय इथनं प्रयागराजमधनं म्हणून मी गाडी घेऊन आलोय, नाही तर मी गाडी तिथंच ठेवतो आणि सगळीकडे चालत ठेवतो. पाहू शकताय, ह्यातल्या नाही वे जेवढ्या लाईनी 10-12 गाड्या आहेत सगळ्यात त्यांनी न पाहता नाही वे अशी मोठी पिन होती एवढी लांब, ती अशी खाचक्याच फुल पावानी ते आर्मीवालं होतं आणि पोलीसवालं ह्यानी सोडत होतं, चाकाची हवा सोडत होतं. आर्मीवाल्याने खाच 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 बोळ पाडतच गेला सगळ्याला. जे जे ट्यूबलेस आहे ते चालतील, पण जे जे ट्यूब टायर आहेत ते जागेवर बसणार आहेत. तर चला, तुम्ही पण प्रयागराजला आला टू व्हीलर घेऊन तर अशी कुठं पण लावारीस गाडी लावू नका. म्हणजे जे तर पोलीस नाही म्हणतात तिथं लावू नका, कारण का पोलीस गाडी पंक्चर करतात, गाडी कोण नेत नाही पण गाडी पंक्चर करतात आणि तर पंक्चर काढणार नाहीये, तुम्हाला 5 ते 10 किलोमीटर ढकलत नाही लागेल गाडी. तर चला तुम्हाला हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी प्रयागराजमधनं निघून चित्रकूटकडं चाललोय, चित्रकूटकडं. तर लई ट्रॅफिक होतं. प्रयागराजमधनं निघलो तिथनं नैनीच्या तिथनं हायवेला लागायलाच इतकं ट्रॅफिक होतं, 2 किलोमीटरचं ट्रॅफिक होतं. तिथंच 10-15 मिनटं गेले, तिथंच गाडीचं हे गरम झाले असेल, पर आता गाडी चालूच आहे नाही. जवळपास मी 25 किलोमीटर 27 किलोमीटर आलो आहे प्रयागराजपासून आणि गाडी चालूच आहे नाही. आता तुमच्यासमोर एकदा मी आता काय केलं, बराच वेळ थांबलो. इथं विचारलं तर इथं आहे अर्धा किलोमीटरवर गॅरेज आहे, पण म्हणलं गार होऊन द्यावा, गार झाल्यावर चालू होती का बघावं. तर बघूया काय झालं. तर तिथं ट्रॅफिकमध्ये पण व्हिडिओ का नाही काढला, कारण ह्याची कॅमेऱ्याची बॅटरी बरोबर तिथंच फुल झाली आणि ट्रॅफिकमध्ये पुढनं गाड्या पाठीमागनं गाड्या, त्यामुळं काही व्हिडिओ काढताच आला नाही. आणि तो एक पोलीसवाल्यांचा व्हिडिओ आहे तो पण मी ह्याच्यातच मोबाईलमध्येच काढला, तो आता अपलोड पण केला आहे मी. मग आता बघूया गाडी चालू होती का, हेल्मेटला लावतो अगोदर कॅमेरा, बसतो गाडी आता आणि बघूया होते का. हर हर महादेव.
ओके ओके, झाली झाली. वा, त्याच्या गावात <laughs> मी घाबरलो होतो मगाशीच, म्हणलं गाडी नाही चालू झाली तर तिथंच मॅकॅनिक आहे, दाखवून घेतो मॅकॅनिकला. आता मी मगाशी इतक्या किका मारल्या किका मारल्या आणि त्यात मोबाईल ह्याचा गोप्रोची पण बॅटरी उतारली होती, व्हिडिओ पण नाही काढता आला. मग मी काय केलं, अगोदर त्याचे सगळे व्हिडिओ डिलीट केले, बऱ्यापैकी जागा फ्री केली आणि मग हे केलं. आता इथं मॅकॅनिक आहे, तिथं दाखवतो. हे टोल गेट लिहिलं आहे ना, तिथं मॅकॅनिक आहे. एका जणाला विचारलं, एका जणाला म्हणलं ही कर, पाय लावून ने, तर तो म्हणला आलो माघारी. तर तो काय माघारी आला नाही. तेवढ्यात माझा एक व्हिडिओ पण अपलोड झाला आणि ही पण झालं. इथं मॅकॅनिक आहे. भाई यार अभी क्या हुआ, गाड़ी बंद हुई और चालू ही नहीं हो रही थी, तो मैंने थोड़ी देर ठंडी हो, 10-15 मिनट खड़ा हुआ, ठंडी हुई तो चालू हुई. तो देखो क्या हुआ है. था गाड़ी को क्या हुआ था?
कैमरा लगा है ना?
हाँ, बताओ क्या हुआ था?
तो ये गर्म होने की वजह से शायद बंद हो गई.
गरम होने की वजह से बंद हो गई होगी म्हणते, कारण लई ट्रॅफिक होतं तिथं. तुम्हाला दाखवलं असतं तर तुम्ही येडा झाला असता त्यावेळेस. हां, कारण काय झालं, तिथं लईच ट्रॅफिक होतं, ओव्हर ट्रॅफिक होतं तिथं. जवळपास 2, 2.5, 3 किलोमीटर नुसती क्लचवरच गाडी चालत आली घुर घुर घुर, त्यामुळं गरम झाली असेल. चलो भाई, आपसे मिलके बहुत बढिया लगा यार. जेवाय थांबतो, पण हे माग दिसतंय मला लय. बघूया तिथे गेल्यावर कळलं आपल्याला. हे स्विच ऑफ झाला पण ह्यो. चला जाऊया, माग असलं तर रिटर्न येता येईल, काय त्यात जावा. Okay, budget travelling. मित्रांनो, तर फायनली आता थांबलो एका ठिकाणी, जेवण करतोय. आणि असं पूर्ण थाळी नाही वे, मी जवळपास 10 ते 11 दिवसानंतर खातोय, कारण तिथं भेटत नव्हतं. असं भेटत होतं, पण माझं ते ह्या भंडाऱ्यात आणि ह्याच्यातच जास्त करून खाणं व्हायचं. त्यामुळं मी नुसती रोटी सब्जीच खायचो, कारण भात बीत तर सगळं इकडंच खात होतो मी, असं होत होतं भंडाऱ्यात. पहिल्यांदाच थाळी घेतली प्रॉपर, बघूया कसं होतंय, खाऊन बघूया. मित्रांनो, तर फायनली निघतोय. थाळीच घेतली होती, कारण थाळी 130 रुपयाला होती आणि ते पनीरचे सब्जी सगळे ह्याला होती 200 रुपयाच्या पुढंच होते आणि राईस बी नसता आला आणि हाफ खाल्ला असतं, रोट्या घेतल्या असत्या तर 160 170 आलं असतं. ह्याच्यात पनीरची भाजी, दुसरी भाजी, डाळ, राईस आणि 4 रोट्या आल्या होत्या, सलाड बिलाड आलं होतं. त्यामुळे थाळीच घेतली मी. मोस्टली थाळी खाण्याचा प्रयत्न करतो. आणि पाण्याचं कॅन पण तिथनंच भरून आणलं आहे फिल्टरचं, तर त्यामुळं बॉटल पण घ्यायला लागत नाही. आता पाणी भरतो ह्याच्यात कॅन्डातलं आणि निघतो इथनं. चला बाय बाय. एका मोबाईलचा चार्जिंग स्लॉट खराब झाला आहे, त्यामुळे ते चार्जिंगच नाही झाला. तर आता रेग्युलर मोबाईल आहे तो चार्जिंगला लावायला लागेल, ह्याला मॅप पाहायला लागायला लागेल. चला बाय बाय. फायनली निघालोय, जेवण वगैरे केलं, जेवण चांगलं होतं. बऱ्याच दिवसांनी मी थाळी वगैरे खाल्ली, जवळपास 10-15 दिवसांनी, 10-15 कसं दिवसांनी. राईस ओके, चला जाऊया. आपले वेस्ट बेंगॉलचे चित्रकूटला चाललेत. हेलो, कहाँ से है भाई?
हम कलकत्ता से, आप
हाँ, मैं महाराष्ट्र, पुणे. पुणे.
पुणे से।
हाँ हाँ हाँ, संपूर्ण भारत, संपूर्ण.
संपूर्ण भारत यात्रा, संपूर्ण भारत यात्रा कब निकला हो?
मेरे को वैसे तो 4 महीने हो गए, पर मैं राउंड पूरा।
4 महीने हो गया। अभी एक गाड़ी में रुको, एक फोटो लूंगा।
ओके.
कितना दिन हुआ निकले?
मेरे को वैसे तो टोटल 135 दिन हो गए.
टोटल 135 दिन.
हाँ, उसमें से मैं अभी 120 दिन होने के बाद घर गया था.
अच्छा, घर से बाहर, घर जाके फिर उसके बाद निकले.
हाँ.
दादा इधर नहीं हुआ सिंगल।
मित्रांनो, तर हे या, आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ.
ठीक है।
हां मित्रांनो, तर हे भाऊ आपले वेस्ट बेंगॉलचे भेटलेत, तर भावांना भेटून खूप भारी लगा. ये भाई, मैं क्या बोल रहा हूँ, ये भाई हमने वेस्ट बंगाल से मिले, इनको मिलके बहुत बढ़िया लगा. मैं मराठी में बोल रहा हूँ.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है ठीक है। हम भी सितंबर में महाराष्ट्र जाऊंगा।
ओके ओके ओके, चलो आपसे मिलके बढ़िया लगा.
चलो, thank you. चलो।
चलो. मित्रांनो, तर ते भाऊ वेस्ट बेंगॉलचे भेटले होते, त्यांनी फोटो वगैरे काढला माझ्याबरोबर. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी जस्ट प्रयागराजपासून 60-70 किलोमीटर आलोय. तर इथं पार्किंग लिहिली, कुंभमेळ्याची पार्किंग, लेफ्टला घ्या राईटला घ्या. आत्ताच बोर्ड गेले, मला कॅमेरा ऑन करतोपर्यंत मी पुढं आलो. पण त्या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पाहू शकता इथनं 60 किलोमीटरवर गाड्या अडवून ठेवल्या होत्या. इथं पार्किंग करायला लावली होती, लोकांना इथनं चालत पाठवलं होतं. किती गर्दी झाली असेल त्या दिवशी, अफाट पब्लिक आलं होतं, अफाट. चला मित्रांनो, तर थांबलो होतो परत, गाडीला थोडी रेस्ट दिली 10 मिनिटात, परत चालू केले चालायला. 32 किलोमीटर राहिले, 37 मिनिटं लागतात पोचायला.
मित्रांनो, तर रेल्वे गेट पडलेलं आहे इथं, त्यामुळे गर्दी झाली. महाकुंभच बऱ्यापैकी सगळीकडेच लावलंय, इथं पण लावलेलं आहे चित्रकूटमध्ये. कॅमेरा ऑन व्हायच्या ह्याच्यात मी पास पण झालो. मित्रांनो, तर मग त्या दुसऱ्या मोबाईलचे केबल घेतो नवीन केबल घेऊन, तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का बघू. चार्जिंग होत नाही ती, त्याला बघूया. इथं मोबाईल्स तर लिहिलंय इलेक्ट्रॉनिक शॉप. मोबाईल का केबल चाहिए था?
मोबाइल का केबल, मोबाइल का केबल का मोबाइल डाटा केबल मोबाइल की।
हाँ हाँ, इधर नहीं है क्या आपके पास? मित्रांनो, तर केबल भेटली आता. हे मोबाईल चार्जरला लावू. ह्याच्यात मॅप पाहिलं सोपं पडतंय. ते दुसऱ्याचं काय होतंय, त्याचा त्या दिवशी पडलाय, त्याचा एक माईक खराब झाला, हे स्पीकर खराब झाला. मित्रांनो, तर फायनली चित्रकूटला पोचलोय. आता राम घाटवर चाललोय. तिथं म्हणजे प्रोसेस आहे राम घाटवर जाऊन आंघोळ करायची, पण आम्ही हातपाय धुवूनच येतो. तिथं गाडी लावली, हेल्मेट आणि बॅग आणि हे गाडीलाच आहे. तर चला जाऊया मित्रांनो. तर चाललंय आता राम घाटवर. तर राम घाटवर हातपाय धुतो आणि मग नाहीतर तोंड धुतो आणि मग दर्शन करायला जातो. तर पोलीस होते, त्यांनी गाडी आत नाही येऊन दिली, म्हणे 200 मीटर चालत जा. चालत गाडी लावली तिथंच, बाकीच्या बॅग गाडीवरच आहे आणि चालत चाललोय. मित्रांनो, तर रामघाटवर आलोय. इथं चार मंदिर आहे, भरत मंदिर, राम मंदिर, इथं हनुमानाचं मंदिर आहे. तर आता सिक्वेन्स कसा आहे ते पाहू द्या. मी काही व्हिडिओ पाहून नाही आलो कुठला की इथली माहिती घे, व्हिडिओतली माहिती घेतली आणि मग आलोय डायरेक्ट. इथं लोकलकडून माहिती घेतली आणि निघालोय. आता हे कॅमेऱ्याची बॅटरी लईच कमी, मग त्याचा थोडा मोबाईलमध्ये ब्लॉक काढायला लागेल, कॅमेरा चार्जिंग लावायला लागेल. बोटिंग करायचं पण त्याला ग्रुप पाहिजे, एकट्याला 1000 रुपये म्हणतंय ती, आणि ते चारही मंदिराचं दर्शन करून आनंद म्हणतंय. तर बघूया आपण चालत चालत, ते म्हणलं अर्ध्या तासात तर तो चारही मंदिराचे दर्शन करायचे. त्यांना सांगितलं ऑल इंडिया फिरतोय की सगळी मदत करायलाच बसलेली असतात आपल्याला, फक्त आपला नेचर चांगला पाहिजे. हर हर महादेव मित्रांनो, तर मी चित्रकूटमध्ये आहे. तर we meet this sir and madam. Where are you from sir?
Italy.
Italy. And how many days you are come here in India?
In India, 2 weeks. 2 weeks.
2 weeks.
Yeah.
You visited Kumbh Mela?
Yeah. Yeah.
How you feel in Kumbh Mela?
It's hard.
You are there for 29 Jan.
Strong, strong.
There is a lot of people come, around 100 million people come.
Yesterday was 20 million people here.
20 million day before, day before.
Yesterday. Only yesterday.
How you feel in India?
Very well.
Very well.
<laughs>
Very, very nice.
You like the culture of India?
Yes, yes.
You like the culture of India?
Yes, yes.
Our tradition, our dressing sense in villages and all.
I like sari very much.
Oh, okay. So nice to meet you, ma'am and sir. Have a great tour of India.
Thank you.
Okay.
Thank you very much.
Okay. I am from Bombay, Maharashtra. I am traveling solo by all India by bike.
Bombay. Ah, okay.
Okay.
Ah, bike.
By bike.
Ah, by bike.
I am from Mumbai.
How many days?
I travel from last 3, 4.5 months. And half months, 135 days.
Ah.
It's a long trip.
Okay. So, nice to meet you.
Nice to meet you.
Sir, one Jai Shri Ram. One speak, one Jai Shri Ram. This is the god of this village.
Ah, okay.
Jai Shri Ram.
Jai Shri Ram.
Okay.
Jai Shri Ram.
Thank you.
Bye.
मित्रांनो, तर हे भरत मंदिर आहे, पण सध्या मंदिर क्लोज आहे. मंदिर 6 वाजता उघडल असं वाटतंय. सर, बंद आहे का? बंद आहे मंदिर, क्लोज आहे. ऊपर तो बंद दिख रहा है. हा मित्रांनो, तिथं भरत मंदिर झाल्यानंतर इथं तोतामुखी हनुमान मंदिर आहे चित्रकूटचं. तर इथनं चालत जायला लागतंय. आणि इकडं यज्ञदेवी मंदिर टेम्पल, तर त्याला पण वरती चालत जायला लागतंय. चला, ह्या मंदिरात जाऊ. ते मंदिर पण बंद असण्याचे चान्सेस आहेत. पोलीस म्हणले ते पण बंद आहे, तर इकडं जा डायरेक्ट म्हणले. तर चला, इथं जाऊ. मित्रांनो, तर लय मंदिर आहे तिथं, 20-20 30-30 फुटाला एक एक मंदिर आहे. तर व्हिडिओ नाही काढत, लय मोठा ब्लॉग होतो, मग त्यासाठी आपलं दर्शन करतो. मुख्य मुख्य जी आहेत ना तीच दाखवतो तुम्हाला मी. आपण आत्तापर्यंत फिरतोय ते सगळं रामघाटवर फिरतोय. मंदाकिनी नदीच्या किनारी असणारा चारखिरी मंदिर हे दिसतंय का? आता ब्रिज पलीकडं क्रॉस करून पलीकडे जायचंय आपल्याला. मित्रांनो, बोटिंग बघा किती मस्त दिसती होय ना. बोटीच बोटी दिसते सगळ्या. माझी पण इच्छा होती बोटिंग करायची, पण त्याला साथीदार नाहीये कोण. चला जाऊया. इथं काय एवढं फिरायची गरज नव्हती. मेन मंदिर तर दुसऱ्या साईडला आहे, तिकडं जायचं. चला, आलो इथं राऊंड मारून जाऊया. मित्रांनो, बघा किती मोठा स्टॅच्यू आहे, पवनपुत्र हनुमान, बजरंगबली की जय. हनुमान चालीसा लिहिली तिकडून समोर. मित्रांनो, इथं आता पुढं आल्यावर इथं वनवासी राम मंदिर आहे, तर तेच जाऊन बघूया. म्हणजे आहे तसं इम्पॉर्टंट आहे. आलो तर मंदिर भेटलं. मित्रांनो, हे पाहू शकताय तुम्ही वनवासी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता असं मंदिर आहे हे जुनं.
तर चला चलूया. तर मित्रांनो, थोडा हातपाय धुवून घेतो तिथं ह्या मंदाकिनी नदीच्या पाण्यात. मित्रांनो, तो पाहू शकताय, मंदाकिनी नदीच्या काठी वसलेलं चित्रकूट हे गाव. मित्रांनो, तो हनुमानधारा पर्वत आहे ना, त्याच्यावरती शिड्यांनी जायचं होतं, पण तिथं म्हणलं एक जण म्हणला जाते गाडी पोलीस, तर गाडी जर न्यायला गेलो तर 5 5 म्हणजे 6-7 किलोमीटर पडतंय सगळं. चला जाऊया आता, नाहीतर काय आपल्या ह्याच्यागत होतं, जेजुरीच्या गडागत होतं, चढलो असतो आरामात मी. चलो, बाय बाय. तर हनुमान धारा म्हणून त्याला जायसाठी एक जण म्हणला शॉर्टकट आहे, तिथनं गाड्या जातात आणि असले दगडी धोंड आहेत ना, डेंजर, अख्खा अंजर पंजर शरीराचं डिल्लं झालं. हे तुम्हाला दाखवतो मी. ही जिबडी बिबडी बुलेरोवाले, स्कॉर्पिओवाले घालतात. गेलो निम्म्यात, तिथं ह्यो भाऊ भेटला. ह्यो भाऊ म्हणला तिथं गेल्यावर तिथं बी सोडा नाहीत, उशीर झालाय. मग माघारी आलो. ते तुम्हाला दाखवतो. गोप्रो पण स्विच ऑफ झाला आणि गोप्रो तर उभा थांबतच नव्हता, असा डायरेक्ट मान टाकून देत होता खाली की इतकं दडदडत होतं. नीचे उतरते हुए भी गेलो भाई. मित्रांनो, दोस्तों, ये भाई अपना, ये मेरे को हनुमान धारा के इधर मिला. हम दोनों बाइक लेके घुसे थे, पर इतने बड़े बड़े, कितने बड़े बड़े पत्थर है भाई.
बहुत बड़े बड़े.
अरे, इससे बाइक लेके घुसे थे, अंजर पंजर शरीर के ढीले हो गए पूरे.
ढीले हो बहुत रिस्की था, बहुत.
बहुत रिस्की. इधर को म्हणजे इकडं कोणी आलं ना तर ते बुलेरोवाले आणि स्कॉर्पिओवाले जात्यात, पण ते पण सगळे आत बसणारे, आत बस बैठने वालों के भी अंजर पंजर ढीले
ढीले हो जाते हैं, ढीले हो जाते हैं.
चला जाऊया आता. फक्त राहण्याचे पेट्रोल पंप कुठे आहे, त्याच्यानुसार जातो. मित्रांनो, तर आता मी देवांगना घाटीवर आहे आणि इथनं हनुमान धाराकडे जायला डायरेक्ट रोड जातो, पण तो रोड इतका खतरनाक आहे ना, तर तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत इतका खतरनाक. आणि काय व्ह्यू आहे याचा देवांगना घाटीचा, नाद खुळा, एक नंबर, एक नंबर. ये भाई.
मित्रांनो, तर संध्याकाळ झाली आता. तर हे पेट्रोल पंप आहे, तर इथं पेट्रोल पंपावर परमिशन घेतली. तर ह्या इथं टेंट लावतोय आता. कॅमेरा चार्जिंग नाही आहे, नाही तर कॅमेऱ्यात आपला टाइम लॅप्स काढला असता टेंट लावतानीचा. तर ते काय काढता येणार नाही आता. तर टेंट वगैरे लावून घेतो, मग हात तोंड वगैरे धुतो, हातपाय, आणि मग बघूया कसं काय. लई खराब रोड होता, तिकडे गेलो नाही. मग उद्या अजून 2-3 पॉईंट आहे तिथले, ते पाहिला दुपार होईल. मग तिथनं बघूया कुठं जायचं आपल्याला, ते उद्याच ठरवतो, काशीच्या दिशेने जायचं का अयोध्येच्या दिशेने जायचं. चलो चल, टेंट लावतो अगोदर. Bye bye. तर मित्रांनो, आजचं जेवण म्हणलं तर काय केलं, हे 50 रुपयाचं मी सगळं बिस्किट आणल्यात 6 आणि हे म्हणजे असं सगळं मटेरियल आणलंय 50 रुपयाचं. त्यातच आजचं हे करतो, कारण काय झालं, मी गेलो होतो टेंट लावायच्या अगोदरच मार्केटला येडा मारून आलो. तिथं मग ते पाणीपुरी वगैरे असलंच भेटत होतं. जेवायला 7 नंतर भेटणार होतं. मी गेलतो 6:15 वाजायच्या दरम्यान. तर मग म्हणलं एकदा टेंट लावल्यावर कशाला बाहेर जायचं, मग हे असलं घेऊन आलो आणि हे केलं. आता हीच खातो आणि व्हिडिओ वगैरे एडिट करतो. बघूया तुम्हाला व्हिडिओ शेवट एडिट होताना होत आल्यावर तुम्हाला सांगतो किती वाजता झालाय काय, त्याचा शेवट एंड तिथं करतो. चला बाय बाय, खातो अगोदर.